सुनीताबाई पु. ल. सेवाव्रती पुरस्कारानं ज्या संस्थेला सन्मानित करण्यात येणार आहे त्या संस्थेचं नाव आहे सांजसोबत. संस्थेचं नाव ऐकल्यानंतरच आपल्या मनामध्ये अर्थाचे वेगवेगळे तरंग उमटत असतील. आयुष्याच्या संध्याकाळकडे झुकलेल्या वृद्धांसाठी काम करणारी, त्यांना सोबत देणारी, त्यांच्या सुरकुतलेल्या हातांमध्ये हात देऊन त्यांना जगण्यासाठी रोजच्या मूलभूत गरजांसाठी मदत करणारी अशी ही सांजसोबत संस्था. मी सांजसोबत संस्थेच्या सगळ्या मंडळींना इथे व्यासपीठावर आमंत्रित करते आणि हा सुनीताबाई पु. ल. सेवाव्रती पुरस्कार देण्यासाठी मंगलाताई गोडबोले यांच्यासह वामन पंडित यांना व्यासपीठावर आमंत्रित करते. समस्या आणि ती मीच सोडवणार या त्रिसूत्रीवर ही सांजसोबत काम करते. समाज माध्यमावरून ही सगळी मंडळी खरं तर एकत्र झाली. वेगवेगळ्या भूमिका घेणारी, कट्टर, सौम्य, तटस्थ अशा वेगवेगळ्या विचारसरणींची मंडळी आणि या त्रिसूत्रीवर त्यांनी काम सुरू केलं. कोकणातल्या खूप आडगावांमध्ये निराधार वृद्धांची संख्या खूप आहे. विशेषतः 70 पार केलेल्या वृद्धांना मूलभूत गरजा भागणंही अनेकदा अशक्य होतं. सरकारी मदत पुरत नाही, वयपरत्वे मोलमजुरीची कामं मिळत नाहीत. अशा वेळी त्यांच्या पाठीशी उभी राहते सांजसोबत. मूलभूत गरजांसाठी त्यांना मदतीचा हात देते. शारीरिक असमर्थता आणि गरिबी या दोन्ही गोष्टींनी हतबल असलेल्या वृद्धांसाठी सांजसोबत काम करते. आजवर सांजसोबतने 80 वृद्धांना दत्तक घेतलंय. समाज माध्यमामधून 250 सभासद एकत्र आले आणि प्रत्येक सभासद दर महिन्याला अगदी 50-100 रुपयापासून जमेल तेवढी रक्कम जमा करतात. आलेल्या रकमेमधून आवश्यक किराणा सामान या मंडळींना सगळ्या घरपोच केला जातो. आयुष्याच्या संध्याकाळी झुकलेल्या आजी आजोबांसाठी ही मंडळी थंडगार झुळकेसारखी आहे. पूर परिस्थितीमध्ये सुद्धा सांजसोबतने मराठवाडा परिसरात 3000 पूरग्रस्तांपर्यंत धान्य, औषधं आणि अत्यावश्यक सेवा पुरवल्या. शेकडो व्यावसायिकांना थेट मदतीचा हात दिला. सांजसोबतचे हात बळकट करण्यासाठी या व्यासपीठावर त्यांना आमंत्रित करणं आणि त्यांचं काम तुमच्यापर्यंत पोहोचवणं अशासाठीचं माध्यम म्हणून आर्ट सर्कल काम करतंय. हात बळकट करण्यासाठी आजचा हा सुनीताबाई पु. ल. सेवाव्रती पुरस्कार, 25,000 रुपये रोख, पुष्पगुच्छ आणि आमच्याकडून एक भेटवस्तू असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मी तीनही मान्यवरांना विनंती करते, आपण दोन्ही मान्यवरांना विनंती करते, आपण हा पुरस्कार सांजसोबतला प्रदान करावा.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, मी सौ नेत्रा रणजित पाटील, सांजसोबतची कार्याध्यक्ष. आज राज्य मराठी विकास संस्था, महाराष्ट्र शासन प्रायोजित आणि आर्ट सर्कल रत्नागिरी आयोजित सुनीताबाई पु. ल. सेवाव्रती हा पुरस्कार सांजसोबत या आमच्या संस्थेला कौतुकाची थाप म्हणून मिळत आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. पण जी बाब आपण म्हणजे आम्ही ज्या गोष्टीसाठी काम करतोय ती अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे त्याचं झालं असं की आमचा जो कार्याध्यक्ष आहे पराग वडके, माजी कार्याध्यक्ष, त्यांच्या संकल्पनेतून ही सांजसोबत चालते. एक 9 9 9 9 17, 9 सप्टेंबर 17 साली आपला एक व्हॉट्सअप ग्रुप तयार झाला. त्याने आवाहन केलं ना आम्हा सगळ्यांना की आपण जमूया. एका पावसाळ्यातल्या एका संध्याकाळी त्याला एक आजी 2-2.5 किलोमीटर खाली चालत येत असताना दिसायची नेहमी. आणि तो म्हणायचा, ही आजी एवढ्या संध्याकाळी जाते कुठे, किंवा एवढ्या लांब ती अगदी वाकलेली आजी होती. आणि त्या दिवशी त्याला राहवलं नाही, तर त्याने ते तिला विचारलं की तू कुठे जातेस आजी एवढ्या पावसातनं, मी नेहमी तुला बघतो. ती म्हणाली की मी भांडी धुणी करते, पण तुला का करावी लागतायत? तर ती आजी म्हणाली की मला कोणी नाही आहे. आणि मग परागच होता तो, त्याला तो हेलावला आणि त्याने आम्हा सगळ्यांना आवाहन केलं त्या दिवशी की भेटूया म्हणून. मी त्यावेळेला तिथे नव्हते, पण आमची आज तिची अत्यंत आठवण येते. आमचे माजी अध्यक्ष आत्ता नाही आहे आमच्यात, नेहा कदम, अपर्णा बेलोसे असं तिचं नाव आहे. तर तिने पण मला हे केलं. आणि अंतरकर काका, भुसकुटे काका हे त्या दिवशीच्या मिटिंगला होते. आणि तिथून पुढे ती सांजसोबत काय करायचं, तर अशा निराधार, जशी बाळं निराधार असतात तसे आजी आजोबा पण निराधार असतात. कधी कधी मुलांना आईवडील नसतात, पण त्या मग म्हाताऱ्या झालेल्या आईवडिलांना पण मुलं सांभाळायला नसतात. तर अशा वेळेला आपण त्या वृद्धांना जोपर्यंत शरीरात ताकद आहे तोपर्यंत ते काहीतरी मोलमजुरी करून खात असतात, पण नंतर मग शरीरातली ताकदसुद्धा कमी झाल्यानंतर मग काय, मग एका माणसाला दर महिन्याला पुरेल एवढा किराणा माल आपण त्यांना पोच करायचा, अशी एक संकल्पना परागने मांडली आणि तिथून पुढे हा यज्ञ सुरू झाला.
आणि मग सगळं संकल्पना त्याची पण खूप छोटे छोटे हात 50 रुपयापासून ते अगदी 5 लाखाच्या देणगींपर्यंत आपल्याला येतात आणि सगळे कार्यकर्ते त्याच्यात सगळ्यांचं योगदान आहे. मी आवर्जून नाव घेईन भुसकुटे काकांचं, अंतरकर काकांचं. हे 67 ते 70 वयाचे दोघं पण आहेत. ते उद्योजक आहेत. त्यांच्या अंतरकर अळूवड्या या ह्याच्यातनं सुद्धा ते सांजसोबतला बरीच मदत करतात. काका स्वतः फील्डवर जाऊन काम करतात. आमचे पत्रकार संजय सुर्वे सर आहेत, ते सुद्धा फील्डवर जाऊन आजी आजोबांजवळ जाऊन त्यांच्याशी गप्पा मारून सगळं त्यांना समाधान देतात. त्या त्या वेळची ती ती जी जी गरज असते त्यांची ती आम्ही भागवायचा प्रयत्न करतो. आणि मगाशी मंगला गोडबोले यांनी आपल्या भाषणातनं जसं सांगितलं की NGO होती आहे सुनीताबाईंची, 1 रुपयाचा हिशोब जर लागला नाही तर त्या पूर्ण सगळं परत त्या घेऊन बसायच्या. त्याच पद्धतीने सांजसोबतचा आजचा हे पुरामध्ये, चिपळूणच्या पुरामध्ये आम्हाला बाहेरून मदती आल्या. मग सांजसोबत ही एक नाव झाल्यामुळे सांजसोबतकडे त्या मदती येत होत्या, पण त्याचं नियोजन कसं करायचं तर परागने एक आकडे आमच्याकडे म्हणजे आमच्या अकाउंटला गेलात किंवा तुम्ही विचारलं तर आमच्याकडे सगळी आकडेवारी तयार आहे. एक मिनिट हा. सांजसोबतला महापुराचे 9,29,742 रुपये 97 पैसे आले आणि आपण सर्व हिशोब लोकांसमोर मांडला. 20 साली 21 साली जो चिपळूणला पूर आला त्यावेळेला सांजसोबतकडे जे पैसे आले त्याचं हे नियोजन अगदी त्यावेळेला आम्ही पानपट्टी, रिक्षेवाले, भाजी विक्रेत्या, पत्रकार अशा सगळ्या घटकांना मदतीचा हात दिला. पण मूळ आमचं उद्दिष्ट आहे की आजी आजोबांना आधार द्यायचं आणि ते त्यांच्या ते तुमच्यासमोर मांडलेलंच आहे. आम्ही धन्यवाद. आम्हाला कौतुक, आमचं इथे बोलवून कौतुक केल्याबद्दल खूप धन्यवाद. दोन शब्द बोलतील.
आता एक हँडबिल वाटण्यात येईल की सांजसोबतची कार्यपद्धती, त्याच्यामध्ये त्याची संकल्पना, संस्था कशा पद्धतीने काम करते, निधी कुठून मिळतो, वृत्त सोबती कशी निवडल्या जातात, अपवादात्मक नावे कशी निवडली जातात, अशा पद्धतीने जे आहे. आणि आमचं सांजसोबत अकाउंटची माहिती पण त्यामध्ये दिलेली आहे.
सांजसोबत प्रतिष्ठान आणि अकाउंट नंबर आणि IFSC code. तर त्या पद्धतीचं जे पॅम्पलेट आहे आमचं ते आम्ही आता सभागृहामध्ये सगळ्यांना देऊ आणि आपण यामध्ये सामील होऊ शकतात. कारण समाज माध्यमाचा सकारात्मक उपयोग याच्या ही अशी एकमेव संस्था आहे की जी सकारात्मक उपयोग करते. बाकी आपण समाज माध्यमांचे दुरुपयोग आजूबाजूला बघतो, पण ही एक संस्था अशी आहे की आम्ही एकमेकांना ओळखत नाही, आमचे देणगीदारांनी आम्हाला बघितलेलं नाही, पण आमचे जे पारदर्शक कारभार आहे की दर महिन्याला आम्ही पैसे किती आले तर नावानिशी आमच्याकडे नोंद असते आणि पैसे खर्च कसे झाले, बॅलन्स किती राहिले हे आम्ही दर महिन्याला क्लिअर करत असतो आणि तो पारदर्शकपणा हीच सांजसोबतची ताकद आहे. तर ही माहिती मी आपणापर्यंत पोचवेन एक 5 मिनिटामध्ये.
धन्यवाद. हा पारदर्शकपणा, ही ताकद तुमची अशीच वृद्धिंगत होत राहो आणि त्याबरोबरच मदतीचे हातही तुमचे बळकट होत राहोत अशा शुभेच्छा आजच्या या निमित्ताने देते.